निफाड तालुक्यातील पूर्व भागातील देवगाव येथील रहिवासी योगेश खुळे या युवा शेतकऱ्यांनी शेतजमिनीत पेरण्यासाठी त्यांनी प्रत्येकी अठराशे पन्नास किमतीच्या तीन पिशव्या असे एकूण पाच हजार पाचशे पन्नास रुपयाचं बियाणं विकत घेतलं. मात्र सततच्या पावसानं जमिनीत पाणी साचून जमीन नापीक झाली, बियाणे पेरता आले नाही. या पार्श्वभूमीवर योगेश खुळे यांनी कृषिमंत्री यांचा रम्मी खेळतानाचा व्हिडिओ पाहिला. त्यातून माझे बियाणे तसेच पडून आहे, त्यामुळे उत्पन्न नाही, त्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. आत्महत्या करण्यापेक्षा बियाणे विकून पैसे कृषिमंत्र्यांना पाठवले तर ते माझ्यासाठी रम्मीचा डाव खेळतील व जिंकलेले पैसे मला पाठवतील, अशी कल्पना त्यांना सुचली आणि या आधारे त्यांनी कृषिमंत्र्यांना थेट मनीऑर्डर करून पैसे पाठवलेत. त्यामुळे खुळे यांची रम्मीच्या उदाहरणातील व्यथा ही केवळ उपहास नाही, तर शासन व्यवस्थेकडे शेतकरी व शेतकऱ्यांचा टाकलेला आरसा आहे असं म्हणता येईल. गुड्डू शेख, Disha News, Nashik.